संवाद तुटत चाललाय व्यक्तीमधला आणि मुलांमधला सुद्धा. आधुनिक युगामध्ये आपण सोशल मीडियावर वावरत असताना आपली मुलं मोबाईलपासून किती दूर आणि किती जवळ येतात याचं आपल्याला काही सांगायचं काम नाही. पण या मोबाईलमुळं आणि या सोशल मीडियामुळं आपण आपल्या मुलांपासून दूर जात आहोत का? आपली मुलं आपल्यापासून दूर जात आहेत का? की आपला आणि आपल्या मुलांमधला संवाद कुठेतरी हरवत चालला आहे आणि कदाचित याचे विपरीत परिणाम आपल्याला भोगावे लागतील का, याचा विचार करण्याची गरज आज येऊन ठेपलेली आहे. नमस्कार. 15 ते 20 वर्षा अगोदरचा काळ जर आपण आठवला तर मुक्त कुटुंबामध्ये, एकत्रित कुटुंबामध्ये मुक्त संवाद असायचा. मंडळी त्या ठिकाणी पारावरती बसायची, निंबाच्या वडाच्या झाडाखाली बसून आपापली सुखदुःख एकमेकांना त्या ठिकाणी सादर करायची. त्यातून एक मुक्त संवाद, एक हेल्दी संवाद साधल्या जायचा आणि माणसं त्या ठिकाणी जाऊन एक संवादाचं रोपटं रोवायचे आणि आपल्या घरी आल्यानंतर त्या संवादाचं चिंतनामध्ये केव्हा अवस्थांतर व्हायचं कळायचंही नाही. न कळत एक संस्कार आपल्या मनावरती, आपल्या हृदयावरती कोरल्या जायचा. पण आजचा काळ फार वेगळा आहे. आज युग बदललंय. मोबाईलनं फार मोठी क्रांती केली. आपल्या मुलांमधला आणि आपला संवाद दिवसेंदिवस कमी होताना दिसतोय का? मी सगळ्याच मुलांबद्दल किंवा सगळ्याच आई-वडिलांबद्दल बोलत नाही, पण बऱ्याच अंशी सोशल मीडियावर अभ्यास करत असताना ऑनलाईन क्लासेस लावल्यानंतर मुलं 24 तास त्या मोबाईलसोबत राहतात आणि कळत न कळत त्या ठिकाणी मुलं त्या वेगवेगळ्या ऑनलाईन गेमच्या आहारी जातात. कित्येक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात समाजामध्ये वावरत असताना. काही मुलं त्या ऑनलाईन गेमिंगच्या नादामुळं बरीचशी पैसे त्या ठिकाणी खर्च करतात आणि आपल्या कुटुंबावर वेगळ्या प्रकारचा कर्जाचा डोंगर उभा करतात. हे आईवडिलांना माहीतही नसतं. पण जेव्हा ही बातमी त्यांच्यापर्यंत येऊन पोचते तेव्हा मात्र त्यांना पश्चातापच करावा लागतो. हा पश्चाताप जर टाळायचा असेल तर दिवसातला संवाद आपल्या मुलांसोबत होणं फार गरजेचं आहे. ती काळाची गरज आहे. नाही तर मुलांमध्ये आणि आपल्यामध्ये जे अंतर वाढेल ते त्यांच्या भविष्यासाठी आणि आपल्या भविष्यासाठी सुद्धा नुकसानकारक ठरेल, याचाही विचार आज होणं गरजेचं आहे.
मोबाईलमुळं सगळ्याच क्षेत्रामध्ये क्रांती झाली. प्रत्येक क्षेत्र मोबाईलनं गिळंकृत केलं, आमचं आयुष्यसुद्धा. पण या क्रांतीमुळं आपल्याला बऱ्याचशा भौतिक सुविधा, बऱ्याचशा गोष्टी सहज आणि सोप्या होत गेल्या. पण त्यामुळंच की काय आपल्या मानगुटीवर एक वेगळंच रूप बसलंय, एक वेगळंच आगळं वेगळं क्रांतीचं स्वरूप आपल्या मानगुटीवर बसलंय. या मोबाईल क्रांतीमुळं कदाचित आपल्या व्यक्तिमत्वाची जडणघडण एका वेगळ्याच वळणावर जाऊन पोचली आणि त्यामुळं कदाचित आपल्या व्यक्तिमत्वाची जडणघडण करण्यामध्ये आपण कुठे हतबल होताना दिसतोय असं मला वाटतं. पण हे सगळं होत असताना, घडत असताना आपल्या मुलांशी संवाद होणं, आपल्या मुलाच्या अंतर्मनाला भिडणारा संवाद होणं फार गरजेचं आहे. मुलांना काय आवडतं, काय आवडत नाही, त्यांच्याशी संवाद कोणत्या स्वरूपाचा करावा, त्यांच्याशी कसं बोलावं, हळुवारपणे त्यांच्या अंतर्मनाला, त्यांच्या काळजाला हात घालावा आणि कळत न कळत त्यांना त्या गर्तेतून बाहेर काढणं हे आपलं आईवडील म्हणून फार मोठं कर्तव्य आहे. पण आपण हे सगळं करत असताना किंवा या सगळ्या गोष्टींचा उहापोह करत असताना मुलांना आपल्यामध्ये कसं सामावून घेता येईल, एका वेगळ्या प्रवाहामध्ये त्यांना कसं आणता येईल, त्यांचं नवचैतन्यानं त्यांचं आयुष्य कसं बदलवून टाकता येईल, हे आईवडील म्हणून आपणच करू शकतो. आपण हे सगळं कुणावर म्हणजे उत्तरदायित्व कुणावर द्यायचं, कुणासोबत त्यांचं जडणघडणीचा मार्ग सुकर करायचा, त्यापेक्षा आपल्याला आई-वडील म्हणून आपल्याला त्यांच्याशी मुक्त संवाद करणं फार गरजेचं झालंय. नाही तर मुलगा जेव्हा घरी येतो, घरामध्ये आल्यानंतर तो कुणाशीच बोलत नाही, तो त्याच्या रूममध्ये जाऊन बसतो आणि वेळेनुसार जेवायला त्याला बोलवावं लागतं. जेवण केल्यानंतर परत त्याचं स्क्रीन ॲडिक्शन एवढं वाढलेलं असतं की तासनतास त्या मोबाईलवरती आपल्याला आई-वडील म्हणून काहीतरी अभ्यासाची सोय तो करत असेल किंवा अभ्यास करत असेल आपल्याला वाटत असतं, पण नाहक बऱ्याच गोष्टी त्यांना, त्या मुलांना, इवल्याशा मनांना गिळंकृत करत आहेत. याकडे आपल्याला लक्ष द्यावे लागेल आणि हे लक्ष देताना त्यांना समजूतदारपणानं एका वेगळ्या वळणावर घेऊन यावं लागेल, मुख्य प्रवाहामध्ये घेऊन यावं लागेल. या जगाशी त्यांचं तंतोतंत नातं आपल्याला जोडायचं आहे. नव्या उमेदीची स्वप्न त्यांना दाखवायची आहेत. त्यांच्या व्यक्तिमत्वाला सुकर असा आकार आई वडील म्हणून आपल्याला आणून द्यायचा आहे. हे उत्तरदायित्व आपण इतरांवर ढकलू शकत नाही, हे आपल्यालाच पार पाडावं लागेल आणि त्यांच्या प्रत्येक पावलांमध्ये फुंकर घालावी लागेल आणि नव्या दिशेनं त्यांना त्यांचं व्यक्तिमत्व कसं बहरत जाईल आणि नव्या कीर्तीची स्वप्न, नव्या आदर्शाची स्वप्न त्यांना दाखवणं आणि त्यांच्या चारित्र्यवान अशा स्वप्नांचा एक नवा समाज उभा करणं आपल्याला आई वडील म्हणून कुठेतरी करावा लागेल. आणि हे करत असताना सावधगिरीनं मुक्त संवाद, हेल्दी संवाद त्यांच्यासोबत करणं कर्तव्य म्हणून आई वडील म्हणून आपल्याला करावंच लागेल. अन्यथा निराशेच्या गर्तेत गेल्यानंतर मात्र आपली फसगत होईल. आपल्या मुलांच्या व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीमध्ये कदाचित तो एक अडसर निर्माण होईल, याचा विचार करणं फार गरजेचं आहे. म्हणून यासाठी हा अट्टाहास. भेटूया पुढच्या भागामध्ये. He Vishwa Chaitanyaache या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.